सुद्धा मर्यादा सांभाळायची होती. ते मर्यादा पुरुषोत्तम होते. भगवंत हळूहळू लहानाची मोठी झाली आणि ते अयोध्येच्या अंगणामध्ये खेळत असताना, अयोध्या कशाला म्हणतात? जिथं युद्ध नाही त्याचं नाव अयोध्या. दशरथ, 5 कर्म इंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, 11 मन, याच्यावर जो रथ आहे त्याचं नाव आहे दशरथ. आणि दशरथ झाल्यानंतरच प्रभू रामचंद्र जन्माला येतात. राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न असे 4 मुलं झाली. लहानाची मोठी होत असताना भगवंत सगळ्यांची मन सांभाळायची. पाहता पाहता माझा भगवंत 22 वर्षाचे झाले. आणि आता विश्वामित्रजीचा यज्ञ सांभाळण्याचं काम त्यांच्याकडे आलं. दशरथाने सांगितलं विश्वामित्रजीला, असं करा, मला तुम्ही काही मागा, मी अर्ध राज्य देईन, पण माझ्या रामाला माझ्याजवळून लांब नेऊ. वशिष्ठाने सांगितलं, दशरथा अरे किती दिवस डांबून ठेवणार आहेस? एकदा तरी त्याला पाठवावंच लागणार आहे कुठंतरी, त्याला राज्य सांभाळायचा अनुभव येऊ द्या. म्हणून विश्वामित्रजीचा यज्ञ सांभाळण्याकरता गेले. तिथं गेल्यानंतर अनेक राक्षसांचा संहार केला, त्राटिका मारली आणि मरीच नावाच्या राक्षसाला नुसती बाणाची हवा लागली, तो सरळ लंकेत जाऊन पडला. विश्वामित्रजीचा यज्ञ पूर्ण झाला. आपल्या शरीररूपी मनाचा यज्ञ पूर्ण करायचा असेल तर राम आणि लक्ष्मण दोन्ही कानावर ते ठेवावं लागते, तरच तो यज्ञ पूर्ण होतो जीवनाचा, नाही तर होत नाही. कोणी काही म्हणलं की ऐकायला येते नाही का? यज्ञ सांभाळला. त्यानंतर जनकपुरीमधून सर्वांना स्वयंवराची पत्रिका आली. सर्व राजे आले, त्यामध्ये रावणही आलेला होता. त्यामध्ये रावण सुद्धा आलेले होते. आणि सगळ्या राजांनी सीताच्या स्वयंवरात गर्दी केली. सीतेच्या स्वयंवराचा पण असा होता की लहानपणी सीता ज्याला खेळत होती तेच बाण धनुष्य जो कोणी उचलून त्याला बाण लावेल त्याला सीता अर्पण करायची.
सगळ्यात समोर सरसावला कोण? रावण. रावण सगळ्यात समोर गेला आणि रावणाने काय केलं? अहंकारानं त्या शिवधनुष्याची स्तुती न करता त्याला वाटलं धनुष्य, आहो मी कैलास पर्वत हलवलाय, धनुष्य 33 कोटी देव बंदिस्त आहेत, या धनुष्याला काय घेऊन बसलो, धनुष्य तर मीच घेणार आणि सीतेला सुद्धा घेऊन जाणार. अहंकारानं तो समोर गेला. आता मात्र सीतेचे मनाची धडकन वाढायला लागली. विचार करते, जर या दुष्टाला जर हा धनुष्य उचलला तर माझं काही खरं नाहीये. म्हणून महादेवाला आराधना केली, हे देवा, जेणेकरून या दुष्टाला हे बाण उचलू नये, हे धनुष्य उचलू नये, की मला पाणीग्रहण याच्याशी कधीच करायचं नाही. आदिमाया शक्तीची प्रार्थना केली आणि प्रार्थना करत असताना आश्चर्य असं घडलं महाराज की तो धनुष्य रावणाने जसा उचलला तसा धाड दिशी खाली कोसळला आणि अहंकार सुद्धा दूर झाला. त्या दुष्ट बलाढ्य रावणाला खाली कोसळलेलं पाहिलं, सगळ्या राजांना आश्चर्य वाटलं की आज रावणासारखा एवढा बलशाली जर धनुष्य घेऊन पडतोय, आपलं काय विषाद आहे तिथं जायची. सगळे राजे घाबरायला लागले, त्या धनुष्याजवळ कोणी जात नव्हतं. सुनैना आणि जनक राजाला चिंता वाटत होती की माझ्या मुलीचं पाणीग्रहण आज होतंय की नाही, कोण असा बलशाली आहे की नाही की माझ्या मुलीचं पाणीग्रहण करावं. सुनैनाला सुद्धा चिंता वाटत होती, जनकाला सुद्धा चिंता वाटत होती, माझ्या मुलीचं काय होणार आहे. लक्ष्मणाला राग आला. लक्ष्मण उठायच्या तयारीत, तेवढ्यात रामाने संकेत केला, थांब, गुरुची आज्ञा आल्याशिवाय कोणतंही काम करायचं नसते. विश्वामित्राजीनं प्रभू रामचंद्राकडे असं पाहिलं आणि पाहिल्याबरोबर लक्षात आलं की आपल्याला संकेत केला. वल्कले धारण केलेली होती, शरीर तर कुश दिसत होत, ब्रह्मतेज मात्र चेहऱ्यावरती झळकत होत. अजान बाहू त्या प्रभू रामचंद्राच्या पाहिल्या आणि सीतेला आनंद वाटला, सुनयनालाही आनंद वाटला, जनक राजाला आनंद वाटला. पण असं झालं की रावणासारखा जर कोसळलाय खाली, हा 26 वर्षाचा तरुण काय उचलणार याला. तिथं गेल्याबरोबर प्रभू रामचंद्राने स्तुती केली, कैलासनाथाची आणि जगदंबेची स्तुती केली आणि स्तुती केल्यानंतर ते धनुष्य भगवंतांनी अगदी हलकं करून ठेवलं.
सीतेने सुद्धा पार्वतीची.